जेवढं होईल तुमच्याकडे जर काही कुठली माहिती आली, कुठले काही नंबर आले, अशी पी डी एफ आली तर नक्कीच आपल्याला पाठवा, कारण की आपण दुसऱ्या शेतकरी बांधवांना ती माहिती पाठवण्यासाठी मदत होऊन जाईल. आणि जर कुणाला दुसऱ्या ह्याच्या व्यतिरिक्त जर फॉर्मॅट पाहिजे असेल, माहीत नसेल तर ते सांगा, मी तुम्हाला ते बनवून देतो. थक फक्त त्याच्यामध्ये तुमचं नाव आणि एम के I D टाकायचं, बाकी काही चेंज करायची गरज नाही, तर फक्त त्याच्यावर डेट वगैरे टाकायचं.
बारा तारखेला झाला सर सर्वे माझा.
अं, काल अं, बारा तारखेला झाला का? मंजूर झाला का नाही?
हो.
ओके ओके, चालतं चालतंय. मग काय वर्क ऑर्डर येऊन जाईल. कंपनी निवडली का?
हा, कंपनी तर पहिलेच निवडलेली आहे. आपलं बुस्टर झाला का?
नाही नाही, कधी नाही नाही, कधी कधी ना कंपनी नंतर निवडतात, आधी सर्वे होतो, असं उलटं पालटं होतं कधी.
हो ना, हो नाही, पहिले कंपनी निवडली नंतर सर्वे. ते बुस्टरमुळे जरा घोळ झालता ना सर.
हो, नाही नाही, ते बुस्टर पंपचं खूप शेतकऱ्यांचा इश्यू आहे माहिती आहे का, ते बुस्टर पंपचा.
मी तरी सांगतो शेतकऱ्यांना, मी तरी ग्रुपवर टाकतो, मी सांगतो तरी की बा काही टाका तुम्ही असं तसं करा.
हम्म. नाही नाही सर, काय होतं माहिती आहे का, ते बुस्टर पंपचं ना अर्ज भरतानीच ते चुकी झाली ना, पुढं काहीच करता येत नाही.
पण आता आता लोक तर पंप बसून मोकळा झाला असा, जुना पुराण झाला असा सर.
बरोबर. नाही नाही, काय माहिती आहे का, आता आपण अ, कुणी आता हे ग्रुपमध्ये जॉईन खूप काही जण लेट होतात, ज्या जेव्हा की त्यांचं वर्क ऑर्डर येणार आहे, जॉईंट सर्वे होणार आहे.
हम्म.
पण ज्या शेतकऱ्यांना पाहिजे, समजा आता भविष्यामध्ये त्यांना सोलार घ्यायचा आहे, त्यांनी जर सहा महिन्याखाली हे ग्रुप जॉईन केलेला असेल तर त्यांनी कधीच चुकणार नाहीत की बुस्टर पंप निवडणार नाहीत आणि चुकीची कंपनी बी निवडणार नाहीत.
आता बरोबर आहे. हो, एम एस सी गेलो होतो मी आज, तिला म्हणलो वर्क ऑर्डर नाही आली, ते म्हणे बा आमच्याकडून नाही म्हणे, ते तिकडून मुंबईवरून येते म्हणे.
हम्म, हम्म, हम्म.
हम्म.
नाही नाही, वर्क ऑर्डरचा इश्यू जर असेल ना तर तुम्ही अ, सहा महिने म्हणजे अ, साठ दिवस उलटून गेले, दोन महिने उलटून गेलेत, त्यानंतर तुम्ही एम एस सी बीला सांगू शकता की सर माझं सगळं सर्वे मंजूर आहे, मी कंपनी निवडली, पण गेले साठ दिवस झालं मला पंप म्हणजे माझं वर्क ऑर्डर निघालेलं नाही आणि तुम्ही पण थोडंसं मला सहकार्य करा. तुम्ही त्यांना ते लेखी देऊ शकताय.
तरी ते बुस्टर एका दिवसात केलं सर मी, ते एका दिवसात कॅन्सल झालं माझं माहिती आहे का?
नाही नाही, खूप चांगलं आहे माहिती आहे का, जर बुस्टर पंप तुम्हाला एका दिवसात जर कॅन्सल करून दिला असेल तर खूप चांगलं आहे. म्हणजे जर अं, तुमच्या ज- जे एम एस सी बीवाले लोक चांगले असतील तर होऊन पण जातं, पण पण काय काही दिवस खूप दिवस थांबावं लागतं.
नाही, एम एस सी बी वाल्यानं काहीच नाही केलं, ते तर अर्ज दिला मी तिथं जो एम एस सी बी वाल्यानं काहीच नाही केलं ते, आणि एम एस सी बीच्या हातात नाही बी ती.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
डायरेक्ट कंपनीने कॉल केला मॅडमले, मॅडमले बोललो, ते म्हणे मी तुम्ही मला दुपारी फोन करा म्हणे, मी अपडेट करून देते पोर्टलले म्हणे.
नाही, तुम्ही कंपनी निवडली म्हणून तुम्ही कंपनीला बोललात. जर कंपनी निवडली नाही ते त्या अगोदर तुम्हाला बुस्टर पंप कॅन्सल करायचा असेल तर
एम एस सी बी है ना.
हम्म. <coughs> कंपनी निवडल्यानंतर तुम्हाला कंपनीला बी सांगता येते मला बुस्टर पंप पाहिजे नाही, आणि एम एस सी बीला सांगता येतं, त्याचा काही प्रॉब्लेम नाही.
तसं दिले मी तिले, ते लेखी दिले तिने अर्ज देऊन.
हम्म, हम्म, हम्म.
हा, आता हे वर्क ऑर्डर आली, पहिले बगर वर्क ऑर्डर तर मटेरियल दिलं आमच्या म- तालुक्यामध्ये.
नोव्हेंबर नोव्हेंबरमध्ये दिलं ना.
हा, आता म्हणे की वर्क ऑर्डर येऊ द्या.
चालतंय.
आता वर्क ऑर्डर येऊ द्या.
बाकी बाकी कुणाला काय बोलायचं नसेल ना तर आपण उद्या बोलूया, कारण अं, आजपासून थोडंसं करूया सुरुवात.
हॅलो.
अं, एक पंधरा दिवस गॅप पडला आणि अं,
हॅलो.
हो ना.
हम्म, थोडंसं कंटिन्यू थोडं थोडं बोललं ना थोडंसं कंटाळा येत नाही.
हॅलो.
हॅलो सर.
नाही, बरोबर.
हां, बोला बोला.
आज ओसवाल कंपनी आज वर्क ऑर्डर आली. मी तुम्हाला मेसेज टाकला होता, रिप्लाय दिला नव्हता, असून ती सोडा. पण आज वर्क ऑर्डर निघाली.
एक मिनिट. अं, मग तुमचं हे कधी झालं होतं लास्ट लास्ट अपडेट? कंपनी निवडली का तुमचा जॉईंट सर्वे झाला होता लास्ट?
जॉईंट सर्वे अठ्ठावीस ऑक्टोबर कंपनी निवडली, एकोणतीस तारखेला जॉईंट सर्वे झालता.
हम्म, हम्म, हम्म.
त्यानंतर आज बरोबर अठ्ठेचाळीस दिवसानंतर आज बघा बरोबर वर्क ऑर्डर आली.
ओके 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 अं, तुम्ही मला आज मेसेज केला आहे का? एक मिनटं.
व्हॉट्सअपला मेसेज केलाय बघा आज.
शक्ती कंपनी निवडली म्हणून तुम्हीच केलं आहे का? नाही, अं, विनोद.
नाही नाही, शक्ती नाही. मी ओसवालचा केला होता. मी ओसवाल निवडली आणि वर्क ऑर्डर काय काय आमच्या निघेल, कधी निघेल यासाठी मेसेज.
हम्म, हम्म, हम्म. एकच मिनटं. हां हां, आहे आहे, तुमचा मेसेज आहे. तुमचा ब्याऐंशी बहात्तर ब्याऐंशी नंबर आहे ना?
हा, बहात्तर ब्याऐंशी.
बरोबर बरोबर, आहे आहे. नाही, काय होतं, मला पण मी कामावर असलो ना दिवसभर, ते ग्रुपवर खूप शंभर दोनशे मेसेज दिसतात ना, त्यामुळं मी संध्याकाळी निवांत थोडंफार बघत राहतो.
तेच काय. हा. हो हो, नाही असं नाही समजलं मला ते असेल बरोबर, फक्त काय समजत नव्हतं काय.
नाही, काय करायचं माहिती आहे का, जर काही अडचण आली ना बिंदास्त कॉल करायचा, मी कॉल घेतो. काय माहिती आहे का, कॉलवरती एक दोन मिनटं तरी बोलणं होतं, पण ते मॅसेज बघायला मग थोडंसं ट- टाळाटाळ होते ना, दिवसभर खूप मेसेज आलेले असतात.
आणि तुम्ही बिझी असता म्हणून कॉल केला नाही हो.
हम्म, हम्म, हम्म. नाही नाही, कॉल बिंदास्त कॉल करायचा, काय प्रॉब्लेम नाही. मी अडचण असली ना तरी पण तुम्हाला दोन शब्द बोलून सांगतो. आपण थोडं संध्याकाळी बोलू, अगर काही जर सांगता येत असेल तर लगेच सांगून टाकतो.
काय काय अडचण झाला, आता वर्क ऑर्डर आली, आता कधी बसला बसला, आता काय अडचण नाही घ्या.
हां हां, बरोबर बरोबर.
ओके.
Hello. Hello.
हां, बोला ना.
सर, हा सर, एक नोव्हेंबरला मी हे केलं आहे, कंपनी निवडली होती, ए के कंपनी.
हम्म.
पण अजून पण त्याचा वायरमॅनचा सर्वे झाला
अ, एक काम करा, लाईनमॅनला ऑनलाईन नाव येत आहे त्यांच्याकडं, लिस्ट येते, दोन तीन वेळेस त्यांना हिट करत राहावा.
नाही. त्यांना त्यांना कॉल केला होता, ते पण आला नाही अजून.
हम्म, हम्म. नाही, सारखं क त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहावा. ते आलं की तुम्हाला लगेच कळवतात, फक्त तुम्ही कॉन्टॅक्टमध्ये राहावा त्यांच्या.
आणि सर, जी के कंपनीचं मटेरियल आलं आहे का कोणाला असं म्हणजे एवढ्या?
आ- आले, खूप आलेलं आहे जी की कंपनीचं मटेरियल आता, पण ते शेतकरी एखादे नसतील मग आता सध्या ह्याच्यामध्ये आपल्या कॉलमध्ये.
अच्छा.
हम्म. ग्रुपवरती टाका, ग्रुपवरती ना आपल्या खूप शेतकरी आहेत ज्यांनी की कंपन्या निवडलेल्या आहेत.
मी टाकलाय, मॅसेज टाकलाय सर.
हम्म, हम्म. काही रिप्लाय वगैरे आला नाही का?
नाही नाही.
बरं बरं, मी पण टाकतो एकदा.
अहिल्यानगर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये म्हणजे कोणाकडे आलाय का?
हम्म, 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 हम्म.
हॅलो. हॅलो.
हां, बोला ना.
कोणाचं ते आयकॉन कंपनीची वर्क ऑर्डर निघलेली आहे का?
नाही, तीस वीस जण आहेत जॉईन आपल्यासोबत, अठ्ठावीस जण, तर त्यांना नसेल मग सगळे ऐकतायत ना. एक काम करा, ग्रुपवरती ऐका ना, ग्रुपवरती ना काही वाटलं ना थोडंफार माहिती पाहिजे असेल तर ग्रुपवरती टाका.
पंधरा.
आपल्या ग्रुपमध्ये तीन ग्रुप आहेत, त्या तीन ग्रुपमध्ये ना अं, तुम्ही टाकला की ना, एक काम करा, कम्युनिटीमध्ये सुद्धा तुम्हाला टाकता टाकायला ऑप्शन आहे का कुणाला माहिती आहे का?
सद्भाव कंपनीची आणि ओसवालची सुद्धा आज वर्क ऑर्डर निघली आहे.
हम्म, हम्म. नाही मग शक्यतो चांगले म्हणजे अं, काही तुरळक कंपन्याचे वर्क ऑर्डर निघाले आहेत वाटतं आज.
सद्भावची निघली हो. सतरा अहो सतरा ऑक्टोबर रोजी नाही का कंपनी जे निवडल्या होत्या का त्याची निघलेली आहे सद्भावची.
हा.
हम्म, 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 हम्म,
मी पंधरा ऑक्टोबरला कंपनी निवडलेली आहे आयकॉन इकोझनची.
हम्म, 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 हम्म.
पण ती अजून वर्क ऑर्डरच नाही.
Okay okay. नाही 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 येऊन जाईल आता.
येईल येईल.
वर्क ऑर्डर आणि कंपन्या सुद्धा यायला चालू झाल्यात, कारण की नोव्हेंबरचं त्यांचं खूप टार्गेट होतं आणि त्याच्यामध्ये हे डिसेंबरमध्ये पण त्यांनी पंधरा वीस तारखेपर्यंत थोडंसं अं, एक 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 तारखेला बी आल्या होत्या वर्क ऑर्डर, पण कंपन्या आल्या नव्हत्या, पण कंपन्या ह्या आठ दिवसामध्ये चालू झाल्यात.
हो हो.
आता अजून मी पुन्हा एक निवडली माझ्या भावाच्या नावानं, अं, ओसवाल कंपनी निवडली.
हम्म, हम्म, हम्म.
हा, पहिल्यानं जीके दाखल ती, पण तिथं जीके वर टच केले की ते एक्झिटेड कोटा काहीतरी सांगू लागलं.
ओके, ओसवाल निवडली का मग?
मग मीरा होती आणि ओसवाल होती त्याच्यामध्ये.
ओसवाल चांगली, ओसवाल नंबर एक आहे, ओसवालला काय अडचण नाही तुम्हाला.
आणि ओसवाल निवडायच्या बादमध्ये मग शक्ती आली.
नाही नाही, हे चांगले आहेत ओसवाल, शक्ती, त्यानंतर अशा काही नामांकित कंपन्या आहेत. आपली एक यादी बनवलेली आहे आपण आपल्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये आहे बघा कुठंतरी तुम्हाला सापडेल ते. आपण शेतकऱ्यांना अ, स- सोबत घेऊन ते यादी बनवलेली कॉलमध्येच डायरेक्टली कुठली कंपनी चांगली आहे फीडबॅक घेऊन ते ते पण मी टाकतो ग्रुपवरती व्हिडिओ, ते त्याचे सुद्धा आहेत कंपन्या कुठल्या चांगल्या आहेत ते दहा कंपन्या चांगल्या आहेत ते आपण निवडलेल्या आहेत. चालतंय मग, काही उद्याच्याला आपण बोलूया. उद्याच्याला मी सात वाजता तुम्हाला टाकतो कुठल्या विषयावरती बोलायचं, मग आपापले काय प्रश्न असतील तर मग तिथं आपण मीटिंगमध्ये बोलू शकतो. चालतंय, ओके, गुड नाईट
ठीक आहे, ठीक आहे.
ओके.
सगळ्यांना.
हा, गुड नाईट.